प्रभू श्री रामचंद्र यांच्या जयघोषात श्रीराम मंदिर उत्तम नगर येथे मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मसोहळा संपन्न. हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. श्रीराम जय राम जय जय राम, सियावर रामचंद्र की जय. या मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रीराम मंदिर उत्तमनगर येथे श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता प्रभू श्रीरामांचा महाभिषेक व महापूजा पौरोहित प्रवीण गुरव व श्रेयस उपासनी यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ह.भ.प. राजेंद्र महाराज तुपे यांचे जाहीर प्रवचन सोबत दुपारी ठीक 12 वाजता प्रभू श्रीराम यांचा जन्मसोहळा पार पडला. सारंगी महिला भजनी मंडळ व कराओके म्युझिकल ग्रुप यांच्या भक्ती संगीताच्या कार्यक्रमाने संपूर्ण परिसर राममय झाला होता. नुकत्याच मंदिराचे जीर्णोद्धार झाल्याने बदललेले रूप पाहून आलेल्या रामभक्तांच्या चेहऱ्यावर एक वेगळे समाधान व प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाचा आनंद दिसून येत होता. सायंकाळी महाप्रसाद व दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भाविकांच्या लांबवर रांगा दिसून आल्या. 20 ते 25 हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतल्याची माहिती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्री जिभाऊ बच्चाव यांनी दिली. या प्रसंगी ज्येष्ठ नेते नाना महाले, माजी नगरसेविका छाया देवांग, मुकेश शहाणे, रत्नमाला राणेर, संजय भांबरे, सुवर्णा मटाले, तुळशीराम भागवत, देवा वाघमारे, दादा कापडणीस हे राम जन्मोत्सवास उपस्थित होते. तसेच मंदिरात सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी दर्शनासाठी भेट दिली. विशेष आकर्षण रामसीता यांची भव्य रांगोळी व श्री राम सेतू शिला. रामेश्वरम येथून आणलेले पाण्यावर तरंगणारी श्री राम सिंधू शिला हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. 10 वर्षापासून ही शिला मंदिरात आणली असून ही रामनवमी निमित्त दर्शनासाठी बाहेर ठेवण्यात येते. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही शिला दर्शनासाठी उपलब्ध झालेले असल्याने ही शिला विशेष आकर्षण ठरते. तसेच ओम गुरुदेव संस्कार भारती प्रशिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सौ छाया परेवाल व त्यांच्या टीम यांच्या वतीने आकर्षक रांगोळी काढण्यात आली. ही रांगोळी देखील भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष जिभाऊ बच्चाव, पुजारी प्रवीण गुरव, सचिन पाटील, विश्वनाथ नेरकर, सुभाष बडगुजर, बापू आहेर, के.जी. पाटील, प्रमोद पाटील, शांताराम भांबरे, चंद्रकांत पाटील, नाना पवार, रमेश देवरे, रवींद्र देवरे, संजय देसले, योगेश साळुंके, प्रवीण महाजन, राजेंद्र शिरोडे, भाऊसाहेब गायकर, दिलीप भंडारी, श्रीराम युवक मित्र मंडळ, श्री राम मंदिर महिला मंडळ आदी प्रयत्नशील आहेत.
आज श्रीराम जन्म उत्सव निमित्त आज सकाळपासून महाआरती झाली, अभिषेक, त्याच्यानंतर हबप तुपे महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर 12 वाजता बराबर रामजन्म उत्सव सोहळा हा साजरा झाला. हे 17 वर्षापासून श्रीराम मंदिर आणि श्रीराम मंदिर हे खरोखर पावन मंदिर आहे सिडकोमध्ये. आणि नवीन नाशिकमध्ये जसं काळाराम मंदिर आहे, तसंच नवीन नाशिकमधलं हे प्रसिद्ध असं राम मंदिर आहे. इथं कमीत कमी दिवसभरातून 10 ते 15 हजार भाविक दर्शन घेतात आणि खरोखर नवसाला पावणारं हे राम मंदिर आहे. आम्ही ह्या 2007पासून मंदिर आहे. यावर्षी नवीन लुकमध्ये जीर्णोद्धाराचं काम हे पूर्ण केलेलं आहे. असं काचेचं वगैरे असं एकदम मैरप करून आणि नवीन लुकमध्ये हे राम मंदिर आम्ही भाविकांसाठी ओपन करून दिलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि असंच मंदिर कार्य करण्याकरता सहकार्य करावं ही रामचरणी प्रार्थना करतो आणि सर्व भाविकांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय श्रीराम.